हे पुढे आकडा गेलेला आहे आणि एनडीएचं स्पष्ट बहुमत बिहारमध्ये आता जवळपास सिद्ध झालेलं आहे. आणि आपण पाहताय की जे महागठबंधन होतं त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे. हा विजय म्हणजे भाजपाच्या नेतृत्वाचा, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा, अमितभाई शाह यांच्या सूक्ष्म नियोजनाचा आणि विकसित बिहारचं जे काही विकास पुरुष म्हणून आपले नितीश कुमार आणि भाजपच्या समर्थनातून जे काही काम झालेलं आहे त्याचा हा परिपाक आहे. त्यामुळे मोदी साहेबांचं अभिनंदन, अमितभाईंच्या नियोजनावर त्यांचं अभिनंदन, नितीश कुमारचे आणि भाजपचं समस्त बिहारमधल्या अभिनंदन करतो. या विजयाने देशामध्ये दणदणीत अशा प्रकारचा विजय झालेला आहे आणि युपीए असो किंवा महागठबंधन असो, फार वाईट आणि दयनीय अवस्था ही जवळपास झालेली आहे, आता स्पष्ट झालेलं आहे.
नांदेड महानगरपालिका चुनाव.